नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यासमोर सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा, विद्यमान खासदार कपिल पाटील यांचे तगडे आव्हान असून निलेश सांबरे यांचे पारडे जड असल्याचे जाणवत आहे. निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेने जी कामे केलीत ती गेल्या 10 वर्षात भिवंडी लोकसभा मतदारसंघात झालेली नाहीत. ना रस्ते चांगले, ना आरोग्याची सुविधा, ना पाण्याची व्यवस्था. पॉवर लूमवाल्यांची फार बिकट अवस्था आहे. टोरॅन्टो वीज कंपनीमुळे स्थानिक नागरिक आणि पॉवरलूमवाले हैराण झाले आहेत. विद्यमान खासदारांना टॉरेंटो वीज कंपनी हटवता आली नाही. निलेश सांबरे म्हणाले की मी निवडून आलो तर नागरिक सुविधांना प्रथम प्राधान्य देईन. गेल्या 10 वर्षात भिवंडी लोकसभेचा रखडलेला विकास मार्गी लावेन आणि टोरॅन्टो वीज कंपनी हटवून त्या ठिकाणी MSEB company आणेन. भिवंडीकरांना त्याचा दिलासा मिळेल. याच विकासाच्या मुद्द्यावर जनता मला मतदान करतील आणि मी निवडून येईल, असे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी सांगितले.
आपण सोडून देऊ एवढं तुम्हाला सांगतोय का हा जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे आणि एक मतदार म्हणूनच मी काम करणार आहे. माझा प्रत्येक मतदार हा खासदार असेल, ज्याला जिथे अडचण असेल, ज्या समस्या असतील त्या शासनाकडून करून घेण्यासाठीच मी आलेलो आहे. कारण आरोग्य आणि शिक्षणावर, महिला सक्षमीकरणावर गेले 15 वर्षे व्यवसायातून आलेल्या पैशातून मी करत होतो, परंतु शासनाकडून या सोयी सवलती उपलब्ध केल्या पाहिजे, त्यासाठीच मी आलेलो आहे. मी मगाशी दुःख व्यक्त केलं का कल्याण नगरीमध्ये मी 19 मिटिंग घेतल्या, एकाही आमच्या बंधूला, भगिनीला किंवा विद्यार्थ्याला IIT माहीत नाही. यापेक्षा वाईट दुर्भाग्य आमच्या जव्हार मोखाड्यातही नसेल. त्याला प्रतिस्पर्धी कोणीही नाही आहे. मी वारंवार सांगतोय, त्याला कारण आहे का गेले 15 वर्ष काम करून मी आज राजकारणामध्ये येतोय, तेही राज्यकर्ते काम करत नाही म्हणून मला नाविलाजास्तव यावं लागतं, नाही तर सामाजिक काम आणि माझ्या व्यवसायामध्ये मी आनंदी होतो. आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती, निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरडण्याचा प्रयत्न करतात. हे मनात कुठेतरी दुःख आहे. या दुःख निवारण्यासाठी का लोकशाहीमध्ये मिळालेलं पद समाजासाठी कसं वापरलं पाहिजे हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी, अगदी देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करण्यासाठी मी निवडणूक. वंचितने ती टाईप मिस्टेक होती. वंचितचा आम्हाला पाठिंब्याबाबतच आम्ही विनंती केली होती आणि त्यांनी 10 मिनिटातच लगेच त्यांनी पत्र दिलं होतं का बाबा आमचा पाठिंबा आहे असं. ते वरिष्ठ लेवलला अनेक गोष्टी गैरव्यवहार चालत असतात, काही मंडळी असते त्यांनी सुपाऱ्या घेतलेल्या असतात, त्यामुळे कदाचित अडचण असेल, परंतु सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका किंवा लोकसभेतील जे कार्यकर्ते ते सर्व माझ्याबरोबर आहेत, सर्वच पक्षाचे, आणि 100% ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेली आहे किंवा ज्यांनी पाहिलेले आहे, तो प्रत्येक माणूस व्यक्ती माझ्याबरोबर असेल, भगिनी माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. 4 जूनला तुम्हाला समजेल किती फरकाने आपली सीट येईल ती, त्याबाबत तुम्ही काही काळजी करू नका. दुप्पट मताधिक्याने आपली सीट निवडून आलेली असेल त्यांच्यापेक्षा. MSCB आणू आणि चांगल्या प्रकारे ज्याप्रमाणे 90-91ला भिवंडीमध्ये सोन्याचा धूर निघत होता अशा प्रकारची व्यवस्था आपण नक्कीच करूया. तर गेल्या 10 वर्षामध्ये इथे कोणीच बघितलेलं नाही आमच्या याच्यामुळे, त्यामुळे परप्रांतीय बांधव अनेक गावाला गेले, बेकारीचं प्रचंड भयानक परिस्थिती आहे. तर भिवंडी शहरातनं लोकांना गोडाऊनमध्ये 10,000 12,000 कामाला जायला लागतं. ही परिस्थिती नक्कीच बदलण्याचा प्रयत्न करेन आणि बदलेल.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, Nirantar Varta. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Nirantar Varta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.